नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे धर्मादाय आयुक्तालयात जी भरती निघालेली आहे 178+ जागांसाठी, त्याबद्दल. बघा, ऑफिशियल नोटिफिकेशननुसार धर्मदाय संघटनेच्या स्थापनेवर गट ब अराजपत्रित, गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठीची जाहिरात 01/2025. बघा, याच्यामध्ये कोणकोणती पदे दिलेत? विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक, वरिष्ठ लिपिक. आणि बघा, अर्ज करायचा कालावधी दिला आहे 11/9/2025 ते 3/10/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. बघा, यात पदे कोणती कोणती? विधी सहाय्यकसाठी 3 पदे आहेत, लघुलेखक उच्च श्रेणीसाठी 2 पदे आहेत, लघुलेखक कनिष्ठ श्रेणीसाठी 22 पदे आहेत, निरीक्षकसाठी 121 पदे आहेत आणि वरिष्ठ लिपिकसाठी 31 पदे आहेत. याचं जर शैक्षणिक पात्रता पाहिली तर विधी सहाय्यकसाठी विधी पदवी आणि 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. लघुलेखक उच्च श्रेणीसाठी 10वी पास, 120 टायपिंग आणि इंग्रजी टंकलेखक 40 आणि मराठी 30 30 40 पाहिजे. निरीक्षकसाठी बघा मित्रांनो, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे फक्त, जागाही जास्त 121. वरिष्ठ लिपिकसाठी बघा पदवीधर, त्यासोबत इंग्लिश 40 आणि मराठी 30 अशा प्रकारे पाहिजे. बघा, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिलेला आहे, टोटल वॅकन्सी 179. एजचा विचार केला तर 3 ऑक्टोबर 2025 रोजी तुमचं वय 18 ते 38मध्ये असणे गरजेचं आहे. मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक यांना याच्यामध्ये 5 वर्षाची सूट दिलेली आहे. प्लेसमेंटचा विचार केला तर ऑल इंडियामध्ये तुम्हाला ते कुठे टाकू शकतात. फीजचा विचार केला तर OBC आणि जनरलसाठी 1000 आणि SC ST ex serviceman महिलांसाठी 900 रुपये एवढं. लास्ट डेटचा विचार केला 3 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही या एक्झामसाठी अप्लाय करू शकता आणि एक्झाम याची असणार आहे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये. अशाच प्रकारचे एक्झाम रिलेटेड माहिती थोडक्यात माहिती करून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.